कुस्तीला सुरुवात झाली. काही घडू शकते. दंडेच्या करगळच्या दोघांच्याही रक्तामध्ये थांबणेच नाही. असे चालू असलेली काटेकी टक्कर. दोघांच्या कुस्त्या अनेक वेळा झालेल्या आहेत. दोघांना एकमेकांची खासियत माहिती आहे, पण आज भाळवणीमध्ये
ए पशा
दोघांनाही सूचना दिली. रोखले सरांनी सूचना दिली.
ए चल पुढं, मागे नको करू.
काकेमध्ये हात
डोकं लावू नको.
करगळचा
शाबास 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 शाबास.
आणि तिथं लपेट करण्याचा प्रयत्न.
ए पशा येते ती पशाचं थांब. डिफेन्स कर. येते. शाबास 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 शाबास. हा मार बाहेर बाहेर.
ओहो,
सरळ कर परत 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 एक परत एक.
कब्जा घेतला आणि गुणांची कमाई केली.
ए सरळ सरळ थांब.
तिथं अंगावर जाण्याचा प्रयत्न करगळचा.
पशा दुसऱ्या पायानं अंगावर. सरळ सरळ. शाबास शाबास. सर दोन. परत हा. शाबास शाबास. दोन सर दोन. ए नको काय करू. सरळ सर दोन. एक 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 एक
भले फिसल झाली आणि पुन्हा कुस्ती समोरासमोर आली.